हॅलो गाईज, चला तर आपण आज बघूयात पारशा दोडक्यापासून बनणारी भाजी. तर मी इथे मस्त बाजारातून हिरवेगार छोटे छोटे कवळे कवळे दोडके आणलेले आहेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो. तर मी इथे तुम्ही बघू शकता, मी इथे तेल ठेवलेलं आहे. मस्त गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी आणि लसूण घातलेला आहे. लसूण आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही भाजी खूप मस्त आणि चविष्ट लागते, स्वादिष्ट, एकदम स्वादिष्ट बनते. तर हा लसूण मी मस्तपैकी लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं जिरेपूड टाकायची आहे आणि नंतर नंतर यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. तर मी थो आम्ही थोडंसं तिखट खातो, त्यामुळे थोडंसं मिरची पावडर थोडंसं जास्त घालत आहे. आणि नंतर कोथिंबीर जी आपण बारीक चिरून घेतलेली आहे ती आपल्याला घालायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी अशी फोडणी मी घातलेली आहे आणि त्यामध्ये नंतर आपल्याला टोमॅटोची जे बारीक केलेले टोमॅटो आहे ते घालायचे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे फोडणी जी आपली आहे ती. आणि नंतर आपल्याला थोडंसं आंबारी मसाला पण घालायचा आहे. तुम्ही काळा मसाला पण इथे घालू शकता यामध्ये आणि मी पण थोडासा काळा मसाला घा घालते यामध्ये आणि चवीनुसार मीठ, हळद पावडर दोन्ही पण ह्या गोष्टी घालत आहे. आणि मग मस्तपैकी आपल्याला अशी फोडणी परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये काळा मसाला, थोडंसं कराळ, तीळ कराळाचं जे कूट असतो तो पण घालायचा आहे इथे यामध्ये. तर आणि नंतर थोडेसे शेंगदाण्याचा कूट पण घालायचा, म्हणजे त्यामुळे आपली ग्रेव्ही थोडीशी छान बनते, ग्रेव्ही भाजी बनते दोडक्याची. ग्रेव्ही खूप मस्त बनलेली आहे, इथं तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही. यामध्ये आता आपल्याला थोडेसे जे कापलेले दोडके आहेत, पारशे दोडके, ते आपल्याला यामध्ये टाकून फोडणी थोडी परतून घ्यायची आहे. थोडंसं तेलामध्ये याला एक दोन मिनटं वाफेवरच शिजू द्यायचं आहे तेलामध्येच आणि नंतर आपल्याला पाणी घालायचे आहे. तर मी इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी त्या ग्रेव्हीमध्ये दोडके आपले जे कापलेले होते ते मिक्स केलेले आहेत आणि खूप मस्त त्याला मी दोन मिनटे वाफाळू देत आहे. असे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये पूर्ण ग्रेव्ही मिक्स होते आणि त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होते. मग त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी शिजण्यासाठी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, त्याची चव बदलते. तर मी इथे तुम्ही बघू शकता पाणी मी थोडंसं घातलेलं आहे आणि शिजण्यासाठी आणि थोडं थोडं पाणी असलं पाहिजे आपल्या भाजीमध्ये, खूप टेस्टी बनते. पण तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. ही बघा आपली दोडक्याची भाजी एक मस्त असा लालसर तवंग आलेला आहे आणि खूप छान भाजी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त भाजीचा स्वाद पण येत आहे. Thank you.